माननीय निसार यासीन मुल्ला यांना समाजरत्न पुरस्कार प्रदान. अखंड महाराष्ट्रामध्ये यांनी केलेल्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्यिक, औद्योगिक, वैद्यकीय, प्रशासकीय, कला, क्रीडा, कृषी, संशोधन, पत्रकारिता या क्षेत्रातील गौरवपूर्वक आणि उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी दीपगंगा भागीरथी राज्यस्तरीय समाजरत्न या अच्युत मानाच्या अलौकिक अशा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्रदान सोहळ्याला उद्घाटक अध्यक्ष माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ, सांगली विधानसभा मतदारसंघ सांगली, माननीय हरकचंद सावला, Jeevanjyot Cancer Relief and Care Trust, Mumbai, प्रमुख पाहुणे तथा विशेष सत्कार मूर्ती माननीय विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, पुणे, प्रमुख पाहुणे माननीय ज्योती पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी तथा उपदंडाधिकारी सांगली, माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधीक्षक, मिरज विभाग मिरज, माननीय अविनाश पाटील, पोलीस निरीक्षक, M I D C Kupwad police Thane Kupwad. प्रमुख उपस्थिती माननीय सौ भूषणी दोप, माननीय डॉक्टर रवींद्रकुमार ताटे, वैद्य आरोग्य अधिकारी, माननीय डॉक्टर संजय खाडे, समाजसेवा अधीक्षक, माननीय वासुदेव कांबळे, दीपस्तंभ फाउंडेशन कोल्हापूर यांची उपस्थिती लाभली. प्रथमतः आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आपल्याकडून आपल्या क्षेत्रातील सेवा अशीच घडत राहो. समाजोपयोगी कार्यादी समाजाला ओळख व्हावी, त्याद्वारे समाज घटकांना प्रेरणा मिळावी. भविष्यकाळात याहीपेक्षा अधिक जोमाने आपल्या क्षेत्रात आपणाला सेवाकार्य करण्याची ऊर्जा मिळावी हीच अपेक्षा. तेव्हा पुनश्च आपले मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आपल्या भावी वाटचालीस आभाळभर शुभेच्छा.